श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करतो त्या पारायणाचं उद्यापन कसं करावं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा आपण दत्त जयंतीच्या वेळी गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा साप्ताहिक पारायण केलं जातं आणि आठव्या दिवशी त्याचं उद्यापन केलं जातं. मग ते तुम्ही घरी करा किंवा मठामध्ये करा. आणि जेव्हा आपण इतर वेळी जे गुरुचरित्र पारायण करतो मग ते स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष असो, स्वामी समर्थ प्रकट दिन विशेष असो किंवा अधेमध्ये कधीही आपण पारायण केलं तर गुरुचरित्र पारायणाचं जे उद्यापन आहे ते आपल्याला सातव्याच दिवशी करायचं असतं. म्हणजे साप्ताहिक पारायण असतं आणि सातव्याच दिवशी त्याचं उद्यापन करावं लागतं. जसं गुरुचरित्र पारायण हे नियमांनी करावं लागतं, नियमांनी गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचा आपल्याला अनुभव येतो. तसंच आपल्याला नियमांनी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन केलं तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तर त्या पु-, पारायणाचं संपूर्ण पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर हे पारायण कसं करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. गुरुचरित्र पारायण उद्यापन हे आपल्याला सातव्या दिवशीच करायचं आहे. त्यामुळे तुम्ही सातव्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, आपली नित्य देवपूजा करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, तुमचे जे गुरुचरित्राचे राहिलेले अध्याय आहेत ते सातव्या दिवशी तुम्हाला तुमचे अध्याय पठण करून घ्यायचे आहेत. अध्याय पठण करून घ्यायचे आहेत, नमस्कार वगैरे करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वयंपाक करायला घ्यायचा आहे. स्वयंपाकामध्ये तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता किंवा मग तुमच्या यथाशक्ती तुम्ही कुठलाही पदार्थ बनवू शकता. असं काही नाही की तुम्ही पुरणपोळी बनवलं नाही म्हणजे तुमचं उद्यापन पूर्ण नाही. तुमचं उद्यापन पूर्ण होतं, फक्त तुमची श्रद्धा आणि भाव महत्त्वाचे आहे. देव हे पाहत नाही की तुम्ही कोण किती पदार्थ माझ्यासाठी केलेले आहेत. देव हे पाहतात की तुम्ही किती श्रद्धेने, किती विश्वासाने ते पारायण केलेलं आहे. तर तुमच्या यथाशक्ती तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा, तुम्ही चपाती भाजी, वरण भात करू शकता, तुम्ही कुठलाही एखादा गोडाचा पदार्थ केला तरीसुद्धा चालेल. पण सगळ्यात महत्त्वाचं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करताना असतं ते म्हणजे आपल्याला घेवड्याची भाजी करायची असते. ऐन टाईमला ती मिळत नाही, त्यामुळे तुम्ही आधीच आणून ठेवा आणि घेवड्याच्या भाजीशिवाय गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे अपूर्ण असतं. त्यामुळे घेवड्याची भाजी ही आपल्याला आवर्जून करायची आहे. मग तुम्ही दुसरा कुठलाही स्वयंपाक करा पण त्याच्यामध्ये घेवड्याची भाजी ही असायलाच हवी. दत्त महाराजांना ती अतिशय प्रिय आहे, त्यामुळे घेवड्याची भाजी ही गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाच्या सांगतेला आपल्याला करायचीच आहे. स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला चार ताटं करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये एक ताट जे आहे ते तुम्हाला दत्त महाराजांसाठी करायचं आहे, एक ताट तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथासाठी, एक ताट श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि एक ताट आपल्या कुलदेवीसाठी करायचं आहे. ही चारही जी ताटं आहेत त्याच्यात जेवढे पण पदार्थ तुम्ही केलेले आहेत प्रत्येक पदार्थावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय आपला नैवेद्य अपूर्ण असतो. त्यानंतर हे सर्व घेऊन तुम्ही जिथे ग्रंथ मांडणी, पूजा मांडणी केलेली आहे तिथे न्यायचं आहे. आसनावरती बसायचं आहे. पाण्याने तुम्हाला भरीव चौकोन काढायचा आहे. त्या चौकोनामध्ये ही चारही ताटं तुम्हाला ठेवायची आहेत. ही ताटं ठेवून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या नैवेद्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे. तुम्ही उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं म्हणून ताटाच्या कडेने पाणी फिरवा, असं तीनदा तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तसंच पाणी हातामध्ये ठेवून ओम प्राणाय नमः, ओम अपानाय नमः, ओम स्वानंदाय नमः, ओम अमृतत्वाय नमः, ओम समानाय नमः असं म्हणायचं आणि ते पाणी जे आहे ते देवांच्या चरणात नमस्तू असं म्हणून ते पाणी देवांच्या चरणापाशी सोडायचं. हा झाला नैवेद्य. नंतर तुम्ही प्रार्थना करा की देवा, मी माझ्या यथाशक्ती हा नैवेद्य केलेला आहे, तर तुम्ही ग्रहण करा, संतुष्ट व्हा आणि मला आशीर्वाद द्या. हे झालं तुमचं नैवेद्य आणि देवाला दाखवणं. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो तुम्ही एकदा उचला, परत तुम्ही डोक्यापाशी न्या, परत तुम्ही खाली ठेवा, परत एकदा उचला, परत डोक्यापाशी न्या, तुम्ही खाली ठेवा, असं तीनदा तुम्हाला करायचं आहे. म्हणजे सपोज आता गुरुचरित्र ग्रंथ माझ्या हातामध्ये आहे, तो तुम्ही पाटावरून उचलायचा, इथे असा डोक्याला लावायचा, परत खाली ठेवायचा, परत उचलायचा, परत डोक्याला लावायचा, खाली ठेवायचा, असं तीनदा केलं की तुमचं गुरुचरित्र ज सांगता आहे ती पूर्ण होते. किंवा मग तुम्ही काय करू शकता, तर गुरुचरित्र ग्रंथ जिथे आहे तिथे थोडासा तुम्हाला हलवायचा आहे. असं आपल्याला पारायणाची सांगता करताना त्या ग्रंथाला हलवावं लागतं, तेव्हा आपलं जे पारायणाची सांगता आहे ती पूर्ण होते. हे झाल्यानंतर तुमचं गुरुचरित्र पारायणाची सांगता पूर्ण होते. त्यानंतर तुम्ही तुमच्या यथाशक्ती एखादं जोडपं जेवायला बोलावू शकता. ते आल्यानंतर ती जी स्त्री आहे तिला तुम्ही हळदी कुंकू लावा, तिचा मान सन्मान करा, तिचं ओटी भरण करा, तिला साडी नेसवू शकता. जो पुरुष येणार आहे त्याचंही त्यालाही तुम्ही कुंकू लावा, त्यांचाही मान सन्मान करा, त्यांना तुम्ही दक्षिणा देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही यथाशक्ती तुम्हाला करायचं आहे. जे काही स्वयंपाक बनवला आहे ते त्यांना जेवायला तुम्हाला घालायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायणाची सांगता करू शकता. नाही तुम्हाला शक्य, तुम्ही एखादं ब्राह्मण जोडपं बोलवलं तरीही चालेल, तेही नाही तुम्हाला शक्य तर तुम्ही काय करा, दोन म्हणजे एक कुटुंबाला पुरेल असा शिधा तुम्हाला काढायचा आहे किंवा मग दोन व्यक्तींना पुरेल असा शिधा तुम्हाला काढायचा आहे. तो काढून सेपरेट तुम्ही देवघरामध्ये ठेवून द्या आणि जेव्हा कधी तुम्ही शेजारी असणाऱ्या एखाद्या मंदिरामध्ये जाणार आहात, त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे गुरुजी असतात, त्यांना तुम्ही देऊ शकता, पुजारी काका असतात त्यांना देऊ शकता किंवा मग तुम्ही ब्राह्मण काकांकडे गुरुजींना देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. आपण जे नैवेद्य देवांच्या समोर ठेवलेले आहे ते पंधरा ते वीस मिनिटं तसेच ठेवायचे आहेत आणि ते नैवेद्य आपण प्रसाद स्वरूपी घरामध्ये खाऊ शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की जो देवाला नैवेद्य दाखवला आहे तो आपल्या घरातल्या सदस्यांनीच खायचा आहे, तो इतर कोणालाही द्यायचा नाहीये. तो तुम्ही प्रसाद रूपी खाऊ शकता. त्यातील एक ताट तुम्ही गाईला चारू शकता किंवा तुमच्याकडे जर जास्तीचं अन्न असेल, तुम्हाला ते जास्त एवढं जाणार नसेल तर देवासमोर ठेवलेले जे पण चार नैवेद्य आहेत ते तुम्ही संपूर्ण गाईला कुत्र्याला खायला घालू शकता. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाची तुम्हाला सांगता करायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर गुरुचरित्र पारायणाची सांगता केली तर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं संपूर्ण पुण्यफळ प्राप्त होईल आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायण कसं करायचं त्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मी तो व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. अजूनही तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पारायणही करता येईल आणि त्याची सांगताही करता येईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.